असेच दिवसामागून दिवस जात होते. संस्कार आणि जान्हवीला हळूहळू एकमेकांची सवय होत होती. एकमेकांचा सहवास आवडत होता. ऑफिसला सोबत जायचं, सोबत घरी यायचं. संस्कार पण जान्हवीसाठी सगळं काही करत होता. उद्या त्यांच्या ऑफिसमध्ये खूप महत्त्वाचा दिवस होता, कारण त्याच्या ऑफिसला 25 वर्ष कंप्लीट होणार होते. संस्कार समर्थला विचारत होता, उद्याची सगळी तयारी झाली आहे ना? हो सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे चालू आहे. संस्कार छोटीशी पूजा पण ठेवली होती आणि ती पूजा ते दोन्ही मिळून करणार होते. पण संस्कारने अजून जान्हवीला पूजेबद्दल काही सांगितले नव्हते. तो विचार करत आज संध्याकाळी सांगतो. आज ऑफिसमध्ये बरीच कामं असल्यामुळे त्यांना घरी जायला उशीर होतो. ते जेवण करून त्यांच्या रूममध्ये येतात. जान्हवीची झोपायची तयारी चालू होती. तोच संस्कार तिला म्हणतो, जान्हवी, उद्या आपल्या ऑफिसमध्ये मी एक छोटी पूजा ठेवली आहे. ती पूजा तुला आणि मला करायची आहे. उद्या छान तयारी करशील. जान्हवी फक्त ऐकत होती. काही बोलत नव्हती. आता त्यांनी सांगितले म्हटल्यावर पूजा त्यांच्यासोबत करावी लागेल विचार करत ती झोपून जाते. सकाळी घरात सगळे लवकर उठले होते आणि ऑफिसला जायला निघाले. काही वेळाने पूजेला सुरुवात झाली. संस्कार आणि जान्हवी मन लावून पूजा करत होते. भलेही जान्हवी त्याच्याशी नीट बोलत नव्हती, पण तरी तिच्या कामात ती कधीच हलगर्जीपणा करत नसे. मन लावून सगळं करत होती. आज ते दोघं खूप छान दिसत होते. जान्हवीने नऊवारी घातली होती आणि संस्कारने तिला मॅचिंग पितांबर घातलं होतं. काही वेळाने पूजा संपन्न झाली. जान्हवीने गुरुजींचा आशीर्वाद घेतला आणि एकेकाला प्रसाद दिला. आता संध्याकाळी पार्टी असल्यामुळे ते सगळे घरी निघाले. काही वेळातच घरी पोहोचले. जान्हवीने पण कपडे चेंज करून शांत गॅलरीमध्ये बसली. संस्कार पण फ्रेश होऊन आला आणि जान्हवीला आवाज दिला, जान्हवी, कपडे चेंज कर, आपल्याला बाहेर जायचं आहे. अहो पण कुठे जायचं आहे? कळेलच तुला, तू आवर पटकन, मी खाली तुझी वाट पाहतोय. जान्हवी पण तिचं आवरून खाली येते आणि ते दोघं बाहेर जायला निघाले. जान्हवीला कळत नव्हतं संस्कार कुठे घेऊन जातोय ते. तोच गाडी खूप मोठ्या दुकानाजवळ थांबते. जान्हवी तर बघून शॉक होते, कारण ते दुकान कपड्यांचं होतं. ती मनात विचार करत, हे मला इथे का घेऊन आले आहे? तिला विचार करताना बघून संस्कारला हसू येतं आणि तो म्हणतो, तुझ्यासाठी काहीतरी घ्यायचं आहे म्हणून आपण इथे आलो आहे. तशी ती गोंधळून त्याच्याकडे पाहते तर तो स्माईल करत असतो. ते दोघं आत येतात. संस्कारने सांगितल्याप्रमाणे दुकानदार त्याला महागड्या आणि डिझायनर साड्या दाखवत होते. दुकानाच्या मालकाला माहिती होतं हे रायजादा सर आहे म्हणून ते त्या दोघांची पूर्णपणे काळजी घेत होते. संस्कारने जान्हवीसाठी सुंदर असा लाँग ड्रेस काढला. जान्हवी, कसा आहे, तुला आवडला का? जान्हवीने मान हलवून हो चांगला आहे. संस्कार तिला आज बरेच कपडे घेऊन देतो. मॅडम तर खूप हॅपी होत्या, कारण कधी तिने एवढे महागडे कपडे घातले नव्हते. खूप शॉपिंग करून देतो तिला. काही वेळाने ते घरी येतात. रूममध्ये आल्यावर ती संस्कारकडे पाहत, अहो तुम्ही घेतलेला ड्रेस मी हॉटेलमध्ये चेंज केला तर चालेल का? संस्कार हसून, हो चालेल. तिला आनंद होतो आणि ती त्याला thank you म्हणते. बरं चल आवर पटकन, आपल्याला हॉटेलला जायचं आहे आणि तो तुला जे सामान लागणार आहे ते एका बॅगमध्ये घे. हो मी घेते. काही वेळाने ते आजी आणि अण्णांना भेटून हॉटेलला जायला निघतात.
संस्कारने आज पण काही रूम बुक केल्या होत्या. पण हॉटेल पाहताच जान्हवीला धडकी भरते. पण ती नॉर्मल राहायचा प्रयत्न करते. संस्कार तिला रूममध्ये घेऊन आला तर ती अजूनच शॉक झाली. कारण ती रूम तीच होती त्या रात्री संस्कारने तिच्यासोबत. तिला विचारात बघून संस्कारला समजतं ही काय विचार करत असेल म्हणून. पण तिला आवाज देत, जान्हवी तू तयार हो, मी समरसोबत आहे बाहेर. आणि तो निघून जातो. इकडे जान्हवी छान तयारी करते. स्वतःला आरशात पाहते आणि म्हणते, जान खरंच किती सुंदर दिसतेय तू आणि हा ड्रेस पण किती सुंदर आहे. खरंच संस्कारची चॉईस खूप भारी आहे. तोच संस्कार आत येतो आणि तिला पाहतच राहतो. कारण त्या ड्रेसमध्ये ती बार्बी दिसत होती. काही वेळासाठी तिला पाहण्यात हरवून जातो. नकळत त्याच्या तोंडातून शब्द निघतात, जान्हवी तू खूप सुंदर दिसतेय, अगदी बार्बीसारखी. जान्हवी त्याच्याकडे पाहते पण त्याच्या डोळ्यात पाहायची हिंमत नव्हती. तो जान्हवीजवळ येऊन उभा राहतो आणि तिला मिठी मारतो. जान्हवी गोंधळून, अहो सोडा मला, काय करताय? माझ्या बायकोला मिठीत घेतलं आहे. प्लीज संस्कार सोडा मला. संस्कार तिला सोडतो तशी ती रूमच्या बाहेर येते. बाहेर येताच तिला सीमा दिसते. ती तिच्याजवळ जाऊन उभी राहते. जानू खूप सुंदर दिसतेय तू आणि तुझा ड्रेस तर खूप सुंदर आहे. आज पण सरांनी दिला का? जान्हवी दुसरीकडे बघून, हो त्यांनीच दिला. सीमा तिला चिडवत, यार किती भारी ना. पण जानू मला तुला एक विचारायचं आहे. आजकाल सरांचं नाव घेतलं की तुझ्या चेहऱ्यावर वेगळीच चमक असते. तू काही त्यांच्या प्रेमात तर नाही पडली ना? जान्हवी सीमाकडे मोठे डोळे करून, ए काय बोलते तू, आणि हे असं काहीच होणार नाही. पण जान्हवीच्या मनात विचार येऊन जातो, सीमा जे बोलते तसं होतंय का मला? कारण ते आजूबाजूला असतात तेव्हा मला खूप आवडते. त्यांची काळजी घेणं मला आवडतं. दुसऱ्या मुली त्यांच्याकडे पाहत असताना मला त्रास होतो. खरंच का त्रास होतो मला? खरंच मला संस्कार आवडतात का? मी त्यांच्यावर प्रेम करायला लागली आहे का? तोच संस्कार बोलायला लागतो, आज आपल्या कंपनीला 25 वर्ष कंप्लीट झाले. या 25 वर्षात कंपनीला पुढे नेण्यासाठी तुमचे पण योगदान मोलाचे ठरले. अशीच मेहनत करून मला साथ देत राहा आणि पार्टी एन्जॉय करा. सगळे पार्टी एन्जॉय करत होते. संस्कार आणि जान्हवी पण खूप हॅपी होते. रात्री खूप उशिरा पार्टी संपते आणि ते दोघं घरी जायला निघतात. आज जान्हवीला आश्चर्य या गोष्टीचं वाटत होतं की एवढ्या मोठ्या पार्टीमध्ये आज संस्कार कोणत्याच ड्रिंकच्या ग्लासला हात लावला नव्हता. काही वेळाने ते घरी पोहोचतात. जान्हवी कपडे चेंज करायला जाणार तो संस्कार तिला जवळ ओढून मिठी मारतो. अचानक झाल्यामुळे जान्हवीला कळत नाही पण त्याच्या मिठीत बघून घाबरली होती. संस्कार तिच्या कपाळावर किस करत, जान्हवी मी खूप प्रेम करतो तुझ्यावर. I love you Janhvi. त्याचं बोलणं ऐकून जान्हवीचं हृदय तर 100च्या स्पीडने पडत होतं. पूर्णपणे गोंधळून गेली होती ती. त्याच्याकडे न बघताच म्हणाली, ते मला चेंज करायचं आहे. संस्कार हसत, हां कर ना मग. का तुझी आहे का इच्छा मी तुला उचलून बाथरूममध्ये घेऊन जाऊ म्हणून? आता जान्हवीला काय बोलावं काही कळत नाही. ती हळूवार आवाजात म्हणाली, प्लीज सोडा मला. संस्कारने हसत तिच्या दोन्ही गालावर किस केले आणि तिला सोडले. जान्हवी तर पळतच बाथरूममध्ये गेली. दरवाजा बंद करून आरशासमोर उभी राहून विचार करत होती. जान्हवी काय झालं होतं तुला? संस्कार तुझ्या जवळ आला की तुझं हृदय का जोराने पडतं?
तिने तिचे विचार झटकले आणि ती फ्रेश होऊन बाहेर आली. ती आल्यावर संस्कार आत गेला. तो बाहेर यायच्या आधी जान्हवी झोपून गेली. तिला झोपलेलं बघून त्याला हसू आले. पण त्याने तिला जवळ ओढून मिठीत घेतले आणि तो पण झोपून गेला. कारण दुसऱ्या दिवशी सुट्टी होती. संस्कारने सगळ्या ऑफिसमधील लोकांना सुट्टी दिली होती. जान्हवी सकाळीच तिचं आवरत होती. आज ती तिच्या घरी जाणार होती. आईला भेटून बरेच दिवस झाले होते. आज सुट्टी असल्यामुळे तिने आईला भेटायचं ठरवलं होतं. तोच संस्कारला जाग येते. तिच्याकडे पाहत, जान्हवी तू कुठे जातेय का बाहेर? अहो मी माझ्या आईला भेटायला जातेय. बरं मी पण माझं आवरतो, सोबत जाऊया. जान्हवी त्याच्याकडे मोठे डोळे करून पाहत म्हणते. अहो मी जाईल एकटी. पण संस्कार तिचं काही ऐकत नाही. खरंतर त्याला जान्हवीची खूप सवय झाली होती. जान्हवी त्याला सतत त्याच्या नजरेसमोर लागत होती. म्हणून आज तो तिच्यासोबत जायला तयार झाला होता. काही वेळाने ते दोघं जायला निघाले आणि तिच्या घरी पोहोचले. जान्हवी खाली उतरते आणि पळतच आत जाते आणि आईला घट्ट मिठी मारते. तोच तिचं लक्ष तिच्या घराकडे जातं आणि ती पाहतच राहते. कारण घर पूर्णपणे चेंज झालं होतं. आईकडे पाहत, आई हे कधी आणि कसं झालं? अगं हे सगळं जावई बापूमुळे झालं. त्यांनीच केलं सगळं. जान्हवीला तर अजूनच धक्का बसतो. हे एवढं सगळं झालं आणि मला काहीच माहिती नाही? जानू तुझ्या नकळत का होईना माझी खूप मदत करतात ते. तुझ्या लग्नापासून मला कुठल्याच गोष्टीची कमतरता त्यांनी पडू दिली नाही. जानू जावई बापू खरंच खूप चांगले आहे. जानू माझ्या मागच्या जन्माचं पुण्य की मला तुझ्यासारखी मुलगी आणि संस्कारसारखे जावई मिळाले. जावई म्हणण्यापेक्षा मी मुलगा म्हणेल. कधी कधी एक मुलगा पण त्याच्या आई बाबांसाठी एवढं नाही करत तेवढं त्यांनी माझ्यासाठी केलं आहे. आई संस्कारबद्दल एवढं चांगलं चांगलं बोलत होती ते कुठेतरी जान्हवीला पण आवडत होतं. तो संस्कार आत येतो. आई कशा आहेत तुम्ही? कशी आहे तब्येत तुमची? मी छान आहे. तुम्ही कसे आहात? संस्कारच्या तोंडून आई ऐकून पण जान्हवीला अजूनच आनंद झाला. पूर्ण दिवस तिथेच घालवतात आणि संध्याकाळी त्यांच्या घरी जायला निघतात. आईला भेटून तिला खूप आनंद झाला होता. कारण तिला आईची नेहमी काळजी असायची. आई घरी एकटीच असते, तिच्याकडे लक्ष पण देता येत नाही. पण संस्कारमुळे आता मला काळजी करायचं काहीच कारण नाही. ती संस्कारकडे पाहते तर तो गाडी चालवत होता. हळूच त्याला आवाज देते, संस्कार. हां बोल जान्हवी. Thank you. संस्कार गोंधळून तिच्याकडे पाहत, thank you कशाबद्दल? अहो ते म्हणजे तुम्ही आईला एवढी मदत केली त्याबद्दल. अगं त्याबद्दल thank you म्हणायचं काही काम नाही. तुझी आई माझी पण आई आहे आणि त्यांची काळजी तर घेतलीच पाहिजे. तेच मी पण केलं. संस्कारने एका हॉटेलजवळ गाडी थांबवली. जान्हवी त्याला विचारत, आपण इथे का आलो आहे? संस्कार हसून, डिनर करायला. तो खाली उतरतो आणि तिच्या साईडने येऊन दरवाजा ओपन करतो. जान्हवी तर त्यालाच पाहत असते आणि खाली उतरते. संस्कार तिचा हात पकडून तिला आत घेऊन जातो. आज जान्हवीला खूप भारी वाटत होतं. संस्कार सगळं काही तिच्या आवडीचं ऑर्डर करतो. काही वेळाने त्यांची ऑर्डर येते. संस्कार तिला भरवायला हात पुढे करतो पण तिने आधीच खायला सुरुवात केली होती. तिचा निरागसपणा बघून त्याला हसू येत होतं.
तो पण जेवण करायला लागला. जेवण करून काही वेळाने ते घरी जायला निघतात. फ्रेश होऊन झोपून जातात. पण रात्री नकळत एकमेकांच्या मिठीत येतात. आता त्यांना सवयच झाली होती. सकाळी जान्हवी लवकर उठून आवरत होती. तिने आज केस धुतले होते आणि ते ड्रायरने कोरडे करत होती. संस्कारला जाग येते आणि तो तिच्याकडे पाहत होता. तिचं लक्ष त्याच्याकडे जातं. ती पण काही वेळासाठी त्यालाच पाहत असते. पण तिच्या लक्षात येताच ती लाजून दुसरीकडे पाहते. संस्कारला हसू येतं. तो उठून तिच्याजवळ येतो आणि तिला ओढून मिठीत घेतो. जान्हवी तर बाजूला व्हायचा प्रयत्न करते, पण तो त्याची मिठी अजूनच घट्ट करतो. आत्ताच अंघोळ करून आल्यामुळे खूप फ्रेश दिसत होती ती. संस्कारच्या मिठीतून सुटायचा प्रयत्न करत असते आणि शेवटी बाजूला होते. तसं संस्कार अजूनच तिच्याजवळ येतो. तशी ती मागे सरकते आणि बेडवर पडते. तो पण तिच्या अंगावर पडतो आणि तिच्याकडे एकटक पाहत असतो. जान्हवी तर डोळे बंद करून घेते. आता जान्हवीला त्याचे श्वास तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते. ती मनातच विचार करत, संस्कार काय करताय तुम्ही? तोच संस्कारचं लक्ष तिच्या स्ट्रॉबेरीसारख्या ओठांकडे जातं आणि तो तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. जान्हवी पटकन डोळे उघडते. पाहते तर संस्कार तिला किस करत होता. पण ती त्याला आज बाजूला करत नव्हती. नकळत का होईना तिला पण ते आवडत होतं. त्याच्या ओठांचा स्पर्श तिला हवाहवासा वाटत होता. संस्कार किस करून बाजूला होतो तरी जान्हवी तशीच डोळे बंद करून बेडवर असते. संस्कारला तिचं हसू येतं. तो काही न बोलता वॉशरूममध्ये निघून जातो. जान्हवी एक डोळा उघडून पाहते तर संस्कार नसतो. ती पटकन उठून रूममध्ये इकडे तिकडे पाहते. संस्कार तिला दिसत नाही. वाटतं फ्रेश व्हायला गेले. जान्हवी ते यायच्या आधी तुझं आवर आणि खाली जा. ती पटकन तिचं आवरते आणि खाली निघून जाते. संस्कार बाहेर येतो, पाहतो तर ती नसते. त्याला हसू येतं. तो पण तिचं आवरून खाली येतो आणि नाश्ता करायला बसतो. त्याचं लक्ष जान्हवीकडे असतं, पण ती त्याच्याकडे पाहत नव्हती, म्हणजे मुद्दाम टाळत होती. तिला बघून संस्कार विचार करत म्हणतो, तू काय केलं संस्कार? तिला आवडलं नसेल तर? संस्कार तू असं तिला किस करायला नको होतं. ती काय विचार करत असेल तुझ्याबद्दल? काही वेळाने ते दोघं जायला निघतात. आज कारमध्ये पण शांत असतात, काहीच बोलत नाही. काही वेळाने ते ऑफिसला पोचतात. ती खाली उतरणार तो संस्कार तिला आवाज देतो. तशी ती थांबते. संस्कार तिच्याकडे पाहत तिला सॉरी म्हणाला. ती गोंधळून त्याच्याकडे पाहते आणि म्हणते, सॉरी का? संस्कार हसत, ते सकाळी मी जे केलं त्यासाठी. तशी जान्हवी लाजून बाहेर पाहते. तुला राग आला असेल तर रिअली सॉरी. जान्हवी बाहेर पाहत, नाही मला राग नाही आला. संस्कार पुन्हा हसून, मग मी काही केलं ते तुला आवडलं का? जान्हवी गोंधळून, हो, नाही म्हणत ऑफिसमध्ये निघून गेली. तिच्या केबिनमध्ये येते आणि विचार करत म्हणते, कसला माणूस आहे हा? किस करतो आणि आवडलं की नाही मलाच विचारतो. असं कोणी विचारतं का? आणि तिच्या डोक्यात टपली मारते. आणि तू त्यांनी विचारल्यानंतर हो नाही करत आत निघून आली. जान्हवी तुला खरंच आवडलं का त्यांचं किस? तिची तिची हसत होती. जान्हवी तुला काय होतंय तुझं? तुला खरंच संस्कार आवडायला लागलाय का?
ती तिची तिची हसत असते आणि इकडे केबिनमध्ये बसून संस्कार तिला तसं बघून हसत होता. काही वेळाने त्यांच्या कामात बिझी होतात. आज खूप लोड असल्यामुळे घरी जायला उशीर होतो. संस्कारचं गाडी चालवायचं मन नव्हतं म्हणून तो ड्रायव्हरला बोलावून घेतो आणि ते घरी जायला निघतात. पण रस्त्यात त्यांच्या गाडीला मागून येणारा टेम्पो जोरदार धडक देतो. त्यात संस्कारला लागतं. जान्हवीला थोडं खरचटलं होतं पण त्याच्या ड्रायव्हरला डोक्याला जोरदार लागल्यामुळे त्याचं रक्त थांबायचं नाव घेत नव्हतं. जान्हवी तर खूप घाबरली होती. संस्कार त्याला सावरत फोन करतो. तोच समर्थ येतो आणि त्या तिघांना हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. संस्कार आणि ड्रायव्हरला आत घेऊन जातात. जान्हवीला तर काहीच कळत नव्हतं, एवढी घाबरली होती ती. समर्थ तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. समर्थ घरी फोन करून अण्णांना कळवतो. ते पळतच हॉस्पिटलमध्ये येतात. जान्हवीच्या डोळ्यातून पाणी येत होतं. आजी तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होत्या. तोच डॉक्टर बाहेर येतात आणि जान्हवी पळतच त्यांच्याजवळ जाते. डॉक्टर संस्कार? ते ठीक आहे, पण त्यांना हाताला आणि पायाला फ्रॅक्चर होतं. डॉक्टर आम्ही भेटू शकतो का त्यांना? त्याच्याबद्दल जान्हवीला खूप काळजी वाटत होती आणि अण्णांना ते पाहून बरं वाटत होतं. ती पळतच रूममध्ये येते. त्याच्याकडे काळजीने पाहत, तुम्ही ठीक आहे ना? तुम्हाला त्रास तर नाही ना होत आहे? जान्हवी मी ठीक आहे, जास्त काही लागलं नाही आहे. अहो पण तुमच्या हाताला आणि पायाला लागलं आहे. अण्णा आणि आजी पण त्याला विचारतात. तो त्यांना पण सांगतो की मी ठीक आहे. संस्कार पण तुमचा ॲक्सिडेंट झाला कसा? अण्णा माहिती नाही, पण अचानक एक टेम्पोने धडक दिली. बरं ठीक आहे, तुम्ही तुमची काळजी घ्या, मी बघतो. एवढं बोलून अण्णा आणि आजी घरी निघून जातात. आता रूममध्ये जान्हवी आणि संस्कार होते. ती त्याच्याकडे भरलेल्या डोळ्याने पाहत असते. संस्कार तिच्याकडे पाहत म्हणतो, जान्हवी मी ठीक आहे. ती स्वतःला सावरत, तुम्हाला काही पाहिजे का? नाही, मला आता काही नकोय. बरं तुम्ही झोपा, काही लागलं तर मला सांगा. एवढं बोलून ती सोफ्यावर बसते. संस्कारला सलाईनमुळे झोप लागते. जान्हवी मात्र जागी असते. तो झोपला की नाही हे पाहायला जाते. आता संस्कार झोपला होता. ती त्याच्या शेजारी बसते आणि त्याचा हात तिच्या हातात घेऊन तशीच बसते. कधीतरी तिला पण झोप लागते. सकाळी संस्कारला जाग येते. तो पाहतो तर जान्हवीने त्याचा हात पकडून झोपलेली असते. तो बराच वेळ तिलाच पाहत असतो. तोच सिस्टर येतात. त्यांच्या आवाजाने जान्हवीला जाग येते आणि ती पटकन बाजूला उभी राहते. सिस्टर त्यांच्याकडे पाहत, आज तुम्हाला डिस्चार्ज मिळणार आहे. तोच डॉक्टर येतात आणि त्याला चेक करतात. आता तुम्ही घरी जाऊ शकता. काही वेळाने ते घरी येतात. जान्हवी त्याला पकडून आधार देत चालत होती. ते दरवाजाजवळ येतात तशी आजी त्यांना तिथेच थांबायला सांगतात. ते दोघं थांबतात आणि आजी त्यांचं औक्षण करून नजर काढतात आणि त्यांना आत घेतात. संस्कार त्याच्या रूममध्ये आराम करत होता. कारण त्याला चालता येत नसल्यामुळे तो घरीच आराम करत असतो. जान्हवी पण त्याची काळजी घेण्यासाठी घरीच थांबते.
ती तिच्या हाताने त्याच्यासाठी खिचडी बनवते आणि दोन ताट रूममध्ये घेऊन जाते. त्याला मदत करून उठवून बसते आणि त्याच्यासमोर स्टडी टेबल ठेवून त्यावर ताट ठेवते आणि खाऊन घ्या म्हणते आणि ती पण खायला लागते. पण संस्कार काहीच खात नाही, फक्त जान्हवीकडे पाहतो. तोच जान्हवीचं लक्ष त्याच्याकडे जातं. ती पाहते तर त्याला विचारते, काय झालं, जेवण नाही करायचं का? संस्कार हसून त्याचा हात हलवतो. जान्हवी त्याला सॉरी म्हणते आणि त्याला भरवते. संस्कारला पण खूप मजा येत होती. संस्कार तिच्याकडे पाहत, जान्हवी माझी तर तू अशी काळजी घेत असली तर मी असाच राहायला तयार आहे. जेवण झाल्यानंतर त्याला पाणी प्यायला दिलं आणि मेडिसिन पण दिली. तुम्ही झोपा, मी ताट ठेवून येते. आणि ती खाली निघून गेली. संस्कारला मेडिसिनमुळे झोप लागली. जान्हवी येते तोपर्यंत संस्कार झोपला होता. ती त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि त्याच्या कपाळावर किस करते. तो संस्कार म्हणतो, नवऱ्याचे लाड करून झाले असतील तर झोपायचं का जान्हवी? जान्हवी गोंधळून बाजूला होते. काय बोलावं तिला कळत नाही. संस्कारला तिच्याकडे बघून हसू येतं. जान्हवी गोंधळून, तुम्ही झोपला नाही का? संस्कार हसून, नाही मी झोपलो नव्हतो, डोळे बंद करून विचार करत होतो. पण एका अर्थाने बरं झालं माझे डोळे बंद होते, नाहीतर तू असं किस केल्याचं मला समजलं नसतं. संस्कार तिला जवळ बोलवतो तशी जान्हवी त्याच्याजवळ जाते. जान्हवी कसला विचार करते एवढा? तसं तिच्या डोळ्यात पाणी येतं. संस्कार मला तुमची काळजी वाटते. तुम्हाला काही झालं असतं तर? याचा तर मी विचार पण करू शकत नाही. संस्कार हसत, जान्हवी यालाच कदाचित प्रेम म्हणतात. तशी जान्हवी लाजत म्हणते, चला झोपा आणि लाईट बंद करते आणि त्याच्या शेजारी जाऊन झोपते. आज त्याला मिठी मारता येत नव्हती, तिला कळत होतं. शेवटी ती त्याचा हात पकडते आणि म्हणते झोपा. तसं तो पण हसून झोपून जातो. सकाळी जान्हवीला जाग येते. पाहते तर संस्कारने तिचा हात सोडलेला नव्हता. त्याला तसं बघून हसू येतं. ती तिचं आवरायला निघून जाते. तोच संस्कारला पण जाग येते. तो पाहतो तर त्याला जान्हवी दिसत नाही. तोच त्याला बाथरूममधून आवाज येतो. काही वेळाने ती बाहेर येते. अंघोळ करून आल्यामुळे खूप फ्रेश दिसत होती. त्याच्याकडे बघून त्याला गुड मॉर्निंग म्हणते. तो पण हसून गुड मॉर्निंग म्हणतो. बरं मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. जान्हवी, त्याने तिला हाक मारली. हां, तुम्हाला काही पाहिजे का? हं, मला फ्रेश व्हायचं आहे. जान्हवी काहीतरी विचार करत, अहो तुम्ही इथेच थांबा, मी आलेच. ती आत जाते आणि टॉवेल ओला करून घेऊन येते. संस्कारला काहीच कळत नाही काय सुरू आहे ते. जान्हवी तू काय करणार आहे? अहो तुम्ही शांत बसा, बोलू नका. ती त्याच्या शर्टची बटन ओपन करते. तिने सांगितल्यामुळे संस्कार शांत बसला होता, काहीच बोलत नव्हता. तिने त्याचा शर्ट काढला. त्याची बॉडी बघून जान्हवीच्या पोटात फुलपाखरे उडत होती आणि आपला हिरो पण भान हरपून तिलाच पाहत होता. कारण आज ती त्याच्या खूप जवळ आली होती आणि ते पण स्वतःहून. जान्हवी त्या ओल्या टॉवेलने त्याचे अंग पुसू लागली. तसं त्याला खूप बरं वाटत होतं, एकदम फ्रेश. जान्हवी त्याला दुसरा शर्ट घालायला मदत करते. त्याचे केस नीट सेट करते आणि बाजूला होत त्याच्याकडे पाहत म्हणते, झालं.
संस्कार पण हसून तिला thank you जानू म्हणतो. त्याच्या तोंडून जानू ऐकून ती उडायला लागली, पण तसं दाखवत नाही आणि त्याच्याकडे बारीक डोळे करून पाहते. त्याच्या लक्षात येताच तो म्हणतो, ते मी तुला जानू म्हटलं तर चालेल का? ती हसून मान हलवते. आता त्याला पण बरं वाटतं. जानू, मला खूप भूक लागली आहे, प्लीज माझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन ये. हो, मी आणते, तोपर्यंत तुम्ही टीव्हीवर न्यूज बघा. आणि ती किचनमध्ये निघून गेली. इकडे सागरचे आई-बाबा त्यांच्या रूममध्ये बसून संस्कार आणि जान्हवीबद्दल बोलत होते. दिवसेंदिवस दोघे जवळ येत चालले आहे. खरं तर त्यांचं काम रात्रीच झालं असतं, पण दोघे त्यातून वाचले. आधी त्याच्या आई वडिलांच्या बाबतीत तसं घडवून आणलं आणि आता त्याच्या बाबतीत, पण हे त्यातून वाचले. आपल्याला अजून काहीतरी करायला पाहिजे, म्हणजे आपल्या मार्गातून कायमचे बाजूला होतील. जान्हवी आणि संस्कारचं असंच प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.